पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्वाचं भाषण केलं.
बाळासाहेबांचा आदेश प्रकाश आंबेडकरांनी संविधान महासभा पंचवीस नोव्हेंबरला बहुजनांना, ओबीसींना, आंबेडकरी अनुयायांना सभेला येण्यासाठी बाळासाहेबांनी निमंत्रण दिले आहे. पंचवीस नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही संविधान सन्मान महासभा आयोजित केली होती आणि आता बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व बहुजनांना पंचवीस नोव्हेंबरला मुंबईमध्ये होणाऱ्या संविधान सन्मान महासभेचं आमंत्रण दिलं आहे. बहुसंख्येने या सभेला हजेरी देऊया आणि मुंबईमध्ये ऐतिहासिक अशी सभा पार पडणार. यश मीडिया नेटवर्कतर्फे आम्हीही तुम्हाला सभेला उपस्थित राहण्याची विनंती करतो आणि ज्यांना जमणार नाही त्यांनी यश मीडिया नेटवर्कवर या सभेचे थेट प्रक्षेपण पाहू शकणार आहात.
पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे, यासाठी वंचित बहुजन आघाडीने पंचवीस नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण पंचवीस नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम.